Good morning Shikrapur. अंधार असून सुद्धा ब्लॅक चष्मा आहे.
स्किल आहे आमच्याकडे, ते स्किल, टेक्नॉलॉजी.
स्वॅग आहे, स्वॅग. आमचा आता तेजकरण डिजिटल सोडून आम्ही पुढे पास झालो आहे. तळेगावच्या पंपावर टाकी फुल केली, उरळी कांचनच्या दिशेने निघालो आहे. नंतर प्रत्येकाने स्नॅपचॅट अपलोड केले स्टोरीसाठी. उरळी कांचन पोचताच ट्रेनचा नजारा पाहायला मिळाला ब्रिज खाली. पुण्यकाजीच्या चौकातून टर्न घेऊन निघालो शिंदवणे घाटाकडे.
घाटा आहे, घाटा घाटाने.
शिंदवणे घाटाचा नजारा कसा आहे, एक नंबर. पहा, अरे पहा पहा, बघवा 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 कसा थटाट डोलतोय. संपूर्ण घाटाचा तुम्हाला नजारा स्पीडमध्ये दाखवलाय बरं का, पाहून घ्यायचा. हा आमचा शिंदवणे घाट.
व्यवस्थित होईल. तर आता इथे ना नाश्त्याचं प्लॅनिंग चाललंय, नाश्त्याचं प्लॅनिंग चाललंय.
मला असं आहे ना, डोसा, उत्तप्पा.
ए थांब एक मिनिट, एक मिनिट. इथं तर नाश्त्याचं प्लॅनिंग चाललंय जरा. आणि आता खर्च कोणी करायचा हा लय मोठा प्रश्न पडलेला आहे इथं. आणि इथं आमच्या गाडीत चार चार पाच तीन स्पॉन्सर आहेत मी सोडून. तर आता बघू कोणाचं.
कसं आहे?
दाजी संपला, दाजी संपला, दाजी डिझेल टँक फुल केलाय, दाजी संपला.
एक काम करू, ज्याचा फोन पहिला वाजेल.
आमच्या पिढ्या दादा दिलदार आहे, आमच्या पिढ्या दादा दिलदार आहे, त्याच्यामुळे ते नाश्ता चालणार आहे.
ऐका ना, ज्याचा फोन पहिला वाजेल तो स्पॉन्सर.
काय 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 काय?
आयडिया कशी वाजेल?
येस.
त्याचा फोन पहिला वाजेल.
मी बंद करून ठेवणार आता.
याला पहिलं सगळं म्यूट करून टाकलं.
हे बघा, हे चिटिंग करते, यांनी सगळ्यांनी मोबाईल म्यूट केलेले.
नो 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 नो, मी नाही केलेला.
फ्लाईट मोडला टाकलं त्यांनी दोघांनी.
तुषार दादा आणि दाजी दोघे चिंगूस आहेत, ते काही पाणी पण पाजणार नाही. पण आमचा पिढ्या दादा, आमचा पिढ्या दादा दिलदार आहे.
सगळ्यांना नाश्ता माझ्याकडून.
टेन्शन नाही.
ऐका, इथं आहे ना सवाल पैसे येतोय, चिंगूस पण तरी काय हरकत नाही. कोणी काय खर्च करणार, पोटात पडल्याशी मतलब.
लाल करूया.
लाल लाल.
आता पिढ्या व्हायची लाल गेलेली आहे, त्यामुळे पिढ्या बाई हवे ना जरा.
नाही, नाही,
ठीक आहे, काय हरकत नाही. आम्ही कंजूस तर कंजूस, काय फरक पडत नाही का हो दाजी?
तुम्ही चेंगूसच आहे, आमचा पिढ्या दादा तेवढा दिलदार आहे.
लाल नाही.
कसा आहे?
ॲक्सिडेंट झालेलं आहे बरं का साईडला. बघा, मोठी गाडी बहुतेक साईडला पडली, मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. अरे सगळं समोरच गाडीच पलटी झाली, बापरे. पुढे लगेच अस्करवाडी मिसळला नाश्त्यासाठी बाहेर घेतली गाडी. याला दम आहे का बघा, माझं ताट आलेलं नाही आणि याने चालू केलं खायला लगेच.
आधी फोटो बा, मग व्हिडिओ बा.
आपण मला मिळू दे ना. हे बघा, हे उपाशी मंडळ.
क्या हाल बा?
ताक वीक चांगलं. अरे वा, काय?
एक गुलाबजामुन पण आहे.
हे यांना कुणाला काळजी काय आहे का इथं आमच्या इथं आहे? काय तर दे दे, पाणी दिले मला फक्त.
हे बी आमच्याच बरोबर आहे, यांना बी द्या.
Hello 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 hello.
ए बाबा, आम्हाला द्या ना म्हणा. सांगा कोणी तर मला द्या म्हणा.
देतील देतील.
तुमचं उडत राहते ते अजून.
हा.
उडत राहते तुमचं अजून.
कोल्हापूरच्या मित्राचा फोन आलाय बरं का. नाही बाबा, कुठं चाललाय मॉर्निंग वॉकला? मॉर्निंग वॉकला कुठे?
भूक लागली आहे. ते तुमचं एमबी कधी खायला चारतं का वेळेवर?
आणि मग चारत नाही तर ही कोण देत आहे म्हणा आता? हा? हे बघ, चांगलं खायला लागले का मग उपाशी मंडळ असले म्हणे. पोचतोय पोचतोय, आल्यावर फोन करतो बाबा.
हे लागले आम्हाला आता बघा मध्येच पटरी. ट्रॅकवरती काही रेल्वे नाहीये. आम्ही मस्तपैकी डाकाव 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 रेल्वे ट्रॅक क्रॉसिंग केलेला आहे. हे समोरून आलेली आमच्या लालपरीला का टक्कर द्यायला आली अजून एक लालपरी.
कवळा कवळ्याची भांडणं चालली.
भांडणं नाही चालले हो, प्यार भरी बातें कर रहे हैं, आपको समझ में नहीं आ रहा.
त्यांना भांडणच सुचणार.
यांना भांडणं सुचणार कारण यांचं लग्न झाले, आमचं नाही झालं.
पोचलो बरं का. साताऱ्याचा ब्रिज आहे, जेजुरीवरून साताऱ्याला जोडणारा. अरे, ही कोणीकडनं आलंय? पाऊस चालू झाला आणि बघा जनावर कसं पावसाचा आनंद घेते. फोनवर भेटलं मित्राचं घर आहे, त्याच्या घरी पोचलो आम्ही. मस्त वाटलं घरी जाऊन. बघा कसं बरं आहे का? बरं वाटतंय कोल्हापुरात?
आता काय, आता किती दिवस आले इकडं आहे?
लय दिवसातून भेट झाली बरं का. जवळजवळ 15-20 वर्ष झाली असेल. 15 तर होऊन गेले ना.
होय.
हो ना. या दिवसातनं भेटलो, एकदम भारी वाटलंय.
येतच नाही तर तुम्ही.
वेळच भेटत नाही कामामुळं, बाकी काय. दाजीबा मित्रानं जेवायला नेलंय बरं का. मस्त जेवण मिळालं दाजीबामध्ये.
खाऊ द्या आम्हाला.
जेव द्या तिला, जेवायचं म्हणते, खाऊ द्या. पुढील प्रवासाच्या गमती आणि महालक्ष्मी दर्शन तुम्हाला पार्ट 2मध्ये पाहायला मिळेल. आमच्या ब्लॉगशी कंटिन्यू राहा आणि लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.